तीन जून एकोणावीसशे सत्तेचाळीस ब्रिटिश व्हाईसरॉय लुईस माउंटबॅटन यांनी भारतातून पाकिस्तान हे नवीन राष्ट्र तयार करण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर एक मोठा प्रश्न उभा राहिला, तो म्हणजे स्वतंत्र भारताचे नागरिक कोण? स्वतंत्र भारताचे संविधान बनवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या संविधान सभेने भारताचे नागरिक कोण या विषयावर सखोल चर्चा केली. या चर्चेच्या अखेर भारतीय संविधानाच्या भाग दोनमध्ये कलम पाच ते अकरा अंतर्गत नागरिकत्वाविषयीच्या सर्व तरतुदी समाविष्ट करण्याचे ठरले. कलम पाचच्या ड्राफ्टवर दहा ऑगस्ट ते बारा ऑगस्ट एकोणावीसशे एकोणपन्नास दरम्यान नवी दिल्ली येथील कॉन्स्टिट्यूशनल हॉलमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली चर्चासत्रे चालली. या तीन दिवसांच्या चर्चासत्रांमध्ये संविधान सभेतील दोनशे नव्याण्णव सदस्यांपैकी अनेक सदस्यांनी कलम पाचमध्ये दुरुस्त्या सुचवल्या व त्यानंतर कलम पाच हे बारा ऑगस्टच्या चर्चासत्राच्या शेवटी संविधानात समाविष्ट करण्यात आले. आता कलम पाचबद्दल जाणून घेऊया. कलम पाच हे संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व या शीर्षकाखाली दिले आहे, ज्यात भारतीय नागरिक होण्यासाठी तीन मुख्य अटी दिल्या आहेत. कलम पाच, संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. या संविधानाच्या सुरुवातीला जी व्यक्ती भारतात राहते आणि जी व्यक्ती भारताच्या राज्यक्षेत्रात जन्मली होती किंवा जिच्या मातापित्यांपैकी कोणीही एक भारताच्या राज्यक्षेत्रात जन्मले होते किंवा जी व्यक्ती ह्या संविधानाच्या सुरुवातीपूर्वीचे कमीत कमी पाच वर्ष भारतात राहिलेली आहे, ती व्यक्ती भारताची नागरिक असेल. म्हणजेच कलम पाचनुसार भारतात राहणारी आणि ह्या तीन अटींपैकी कोणतीही एक अट पूर्ण करणारी व्यक्ती भारताची नागरिक असेल. याशिवाय नागरिकत्वाबद्दलच्या इतर तरतुदी कलम सहा ते अकरामध्ये दिलेल्या आहेत. अशा प्रकारे भारतीय संविधानाने नागरिकत्वाच्या मुद्द्यावर स्पष्ट विचार करून एक सुस्पष्ट व्याख्या दिली. संविधान तयार होताना हा मुद्दा खूप महत्त्वाचा होता आणि आजही तो तितकाच महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर लाईक करा आणि नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.